नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
मुंबई येथे चालू असलेल्या मराठा आरक्षणासाठी चाललेल्या आंदोलन करिता अन्नपुरवठा नियोजन धामणगाव यांनी कालपासून मायमाऊली यांनी भाकरी, चटणी, लोणचं व आज 10 क्विंटलची बुंदी आणि 1.5 क्विंटलचा चिवडा तयार करून साहित्याचं पॅकिंग करून मराठा आंदोलनकर्त्यांना पाठवण्यात आले. या कार्यामध्ये जिल्हा परिषद शाळा व विशाल चौधरी सरांचे गुरुकुल कोचिंग क्लासेसचे विद्यार्थी तसेच शिवरायांचा मुस्लिम मावळा शेख यासीन यांनी रोख देणगी देऊन सकाळपासून वाहतुकीसाठी आपले वाहन घेऊन पूर्ण वेळ श्रमदान केले.
नमस्ते. आज धामणगाव या ठिकाणी सर्व धामणगावातील मराठा बांधव आणि इतर समाजाच्या लोकांनीसुद्धा या म्हणजे सर्व वर्गणी करून साधारणपणे 6 क्विंटल साखर, 3 क्विंटल बेसन पीठ अशी एक 10 क्विंटलची बुंदी आणि एक 1.5 क्विंटलचं चिवडा असा सर्व ग्रामस्थाच्या वतीनं तयार केलेला आहे आणि तो आज संध्याकाळी आम्ही मुंबईला पाठवत आहोत.
प्रतिनिधी दीपक शिंगवी, DNA Marathi, Dhamangaon.